नमस्कार सर, आज गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
प्रथमच मी आज या चांगल्या दिवशी तुमचा हे नादचं तुमचं पोष्टर लाॅच झालेलं आहे. काय काय सांगणार या नादबद्दल?
मराठी नूतन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि नूतन वर्षानिमित्त एक आगामी चित्रपट आहे मी केलेला नाद, त्याचं पोस्टर आज अनावरण झालं आहे आणि आत्तापर्यंत तुमच्यापर्यंत पोचलं असेल तर नक्कीच मी आत्तापर्यंत जी काही कामं केली आहेत त्याच्यापेक्षा हे नक्कीच वेगळं आहे. मी लोकांपर्यंत माझा निगेटिव्ह निगेटिव्ह म्हणून चेहरा जो काही पोचला आहे त्याच्यात हे कम्प्लिटली वेगळं आहे, 360 वेगळं कॅरेक्टर आहे. मी कॅरेक्टरबद्दल फार काही बोलणार नाही कारण सिनेमा येईल तेव्हा तुम्हाला ते कळेलच, तेव्हा तुम्हीच सांगा मला कसं वाटतंय.
ही नाद या चित्रपटाची ही जी स्क्रिप्ट आहे तुमच्यापर्यंत कशी आहे?
एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे बरं का याची. आमचे दिग्दर्शक प्रकाश पवार, त्यांचा एक मिथून नावाचा सिनेमा होता. तर मिथूनच्या सेटवरती मी त्यांना भेटलो होतो, नाही लागेरेच्या सेटवरती ते मला भेटले होते. तेव्हा त्यांनी मला एक विचारलं होतं की एक कॅरेक्टर करशील का मिथूनमध्ये. तर तेव्हापासून आमचा लपंडाव चालू आहे. तेव्हा काही करता आलं नाही, नंतर त्यांनी बलोच केली तेव्हाही काही करता आली नाही, माझं वेगळं शूटिंग चालू होतं. पण तेव्हापासून आम्हाला एकमेकांबरोबर काम करायचं होतं. सायमल्टेनियसली आम्ही एक वेगळ्या सिनेमाबद्दल बोलत होतो आम्ही दोघं जण, आणि त्यांच्या डोक्यात अचानक हा मी कसं काय आलो I don't know. आणि याच हॉटेलला मी आलो इथे जिथे आज अनावरण आहे, आणि इथे त्यांनी मला स्टोरी नरेट वगैरे केली होती. आणि प्रकाश सरांनाच हे विचारलं पाहिजे तुम्ही खरं प्रश्न हा की त्यांना मी कसं काय डोक्यामध्ये आलो या कॅरेक्टरसाठी. आणि मी गॅरंटी आहे मला की मी जो काही त्यांनी विचार केला आहे, जे काही लेखकाने पात्र लिहिलं आहे त्याच्यावर मी नक्कीच पॉझिटिव्हली आणि 100% दिलेले आहेत.
चित्रपटाचं पोस्टर बघितलं त्यामध्ये ट्रायंगल वाटतं, म्हणजे प्रकारचं काहीतरी लव्ह अफेअर आहे की काय, म्हणजे कसं?
नावातच त्याची गंमत आहे, नाद the hard love, म्हणजे कोणाचं तरी कोणाला तरी नाद लागलेला आहे आणि the hard love आहे हे पोस्टरवरतून तुम्हाला कळत असेल. हे त्रिकूट काहीतरी आहे, त्रिकोण आहे प्रेमाचा, प्रेमावर सब्जेक्ट आहे सिनेमाचा. आणि एक वेगळी लव्ह स्टोरी आहे जी नक्कीच ग्रामीण भागातली एक वेगळी लव्ह स्टोरी बघायला नक्कीच आवडेल तुम्हाला. याचं शूट पूर्णपणे आपल्या भोर तालुक्यामध्ये झालं आहे, पूर्ण शूट भोरमध्ये झालं आहे. या चित्रपटामध्ये एकूण एक आयटम सॉन्ग आहे, 2 लव्ह सॉंग्स आहेत आणि एक सॅड सॉन्ग आहे जे लवकरच तुमच्या भेटीला येतील. आणि याच्या रिलीज डेट वगैरे वगैरे आम्ही लवकरच पोस्ट करत राहू. भोरमधला बरंच कॅप्चर झालेला आहे भाग या चित्रीकरणासाठी.
अजून विशेष काय सांगणार चित्रपटाबद्दल? काय दिग्दर्शकाबद्दल, आपले जे प्रकाश पवार बद्दल काय तुमचं बाउंडिंग कसं होतं?
चित्रपटासाठी विशेष मी एक सांगेन, हां,
काय?
ओके, मी एक सांगतो की माझ्या चेहऱ्याकडे बघून मला आत्तापर्यंत असं का रोल ऑफर झाले मला माहिती नाही. निगेटिव्ह, निगेटिव्ह, निगेटिव्ह. आणि प्रकाश जनार्दन पवार या माणसाला माझ्या चेहऱ्यामध्ये नक्की काय दिसतं I don't know. त्याच्याकडे पाहिल्यानंतर किंवा त्यांनी, आम्ही आणखीन एक सिनेमा करतोय सोबत, तर कम्प्लिटली वेगळे कॅरेक्टर आहेत. सिनेमाची गोष्ट आत्ताच्या तरुण पिढीवरती खूप आधारित आहे, जी ग्रामीण भागामध्ये जर का तुम्ही गेला, बॉन्डिंग खूप भारी होतं आमचं एकमेकांबरोबर सगळ्यांचं. यश डिंबळे जो आमचा विलन करतोय आणि मी आधी विलन केलं होतं, त्यामुळे आमचा तो बॉन्ड खूप भारी होता की मी त्याला सांगायचो की कधी असं असं कर, असं करून बघ, आणि तोही मला सांगायचा की अरे किरण, तू हे असं केलं तर बरं वाटेल. तर हा बॉन्ड मला वाटतं की ही कुठली पारदर्शकता आमच्यात नेहमी होती, किंवा इगो वगैरे का असतो कोणाच्यामध्ये मला माहिती नाही, आमच्यामध्ये अजिबात नव्हता तो आणि दुखावणारा तर हेतूच नव्हता. तर ते एक इंटरेस्टिंग आहे एक कलाकार म्हणून इकडे.
चित्रपटामध्ये सपना माने म्हणून नवीन ॲक्ट्रेस इंट्रोड्यूस होते, तर तुम्ही एक सिनियर, एक प्रकारची सिनियर झाली होती, तर तुमचा त्यांच्याशी बॉन्डिंग कसं होतं?
सपना माने.
ते तुमच्यासमोर घाबरत होती काय?
नाही, सपनाचा मी एक म्हणेन की कमालीचा कॉन्फिडन्स होता, खूप कमाल कॉन्फिडन्स होता. सिनियर वगैरे असं मी असं करणार नाही, कारण एक दोन कामं फक्त मी केलेली आहेत, फार काही केलेली नाही आहेत. आत्ता तर मी पण काम करतोच आहे, पण त्या मुलीकडे जो काही कॉन्फिडन्स होता, जे ते कॅरेक्टर तिने पकडलं होतं, तिचा तिचा एक अभ्यास होता, पूर्णपणे स्क्रिप्ट तोंडपाठ होती तिची. ऐन टायमाला आता काय, आम्ही नाटक वगैरे केलं असल्यामुळे पटकन ॲडिशन वगैरे व्हायच्या, पटकन सीन इम्प्रोवाइज व्हायच्या, तर त्या मुलीचा पिकअप खूप भारी होता. तिला सांगितलं की लगेच पिकअप करायची ते, तर तिचं खरंच कौतुक आहे. तिचा पहिला सिनेमा वाटणार नाही डेफिनेटली.
कधीपर्यंत वाट बघायची?
आमचे प्रोड्युसर तुम्हाला याच्यामध्ये नक्की सांगतील. I guess मला असं वाटतं की माझ्या ऐकण्यात आलं की जूनच्या आसपास, हा जूनच्या आसपास हा सिनेमा रिलीज होईल नक्की.
तरी अंदाजे आपण दिवाळीपर्यंत आम्ही तुमची वाट बघू.
Thank you, thank you, thank you, thank you.